नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय झाले असून मिनिकॉय मालदीवच्या आसपासच्या भागामध्ये बाष्प जास्त सक्रिय असल्यामुळे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, श्रीलंका या भागामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती सध्या निर्माण झाली असून भुवनेश्वर, कोरबा, धनबाद, कोलकाता, छत्तीसगड, ओडिसा, झारखंड या भागातही वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. तर या दोन्ही स्थितीचा परिणाम आपल्याला आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्याही बऱ्याच भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज असून कर्नाटक आणि आंध्र प्रदेशाच्या काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वेल्लोर, चेन्नई, नेल्लोर, नंदीलाल, बल्लारी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हैदराबादला हलका मध्यम असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम मध्यम स्वरूपात राहील. जगदलपूरच्या आसपासच्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. भुवनेश्वर, कांतमल, राऊरकेला, धनबाद, कोलकाता, कोरबा, रायपूर इकडे ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पणजी, म्हापसा, पालसेम, पिंगुळ, म्हापण, कुडल मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाज अंजनेय, वलपई, गवाली, तिक्सा, अलगोटे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्यात बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे.
धामणे, बेळगाव, बाची, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अंबोली, चांदगडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मालवण, वायगणी, कासल, कणकवली मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. लांजा, वेलकर, साक्रपा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच परोळा, संगरुलाई मध्यम स्वरूपात राहील. रेपटणलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरी, गारगोटी आणि तिगळा, कणकवली या भागात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज आजरा, नेसरी, आडदाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, गोकाक, अलकंगी, संकेश्वरा, मालजाटी, चिकोडी तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि कापसी, निपाणी, जैनवाडी, कोल्हापूर, ज्योतिबील, किनीकोडाली या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंगला मध्यम स्वरूपात राहील. शिरोळ, शिरगुपी, कुडाची, रायबाग, किडकल, देवणकाठी या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळकाटी, किरंगी, अडाली, तिलसंग, तिकोटा, विजयपूर, कानामाडी इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. देसिंग, कोची, नागरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. किनी, कोडाली, अष्टा इकडे जोरदार स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्यात इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सातारा जिल्ह्याकडे आणि मलकापूर, कोकरूड, रत्नागिरी जिल्ह्यात काही परिसर, बेलकड, साक्रपा मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, आरळ, आरवाडे, सातारा, कोरेगाव, महाबळेश्वर, वाई, खंडाळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे बऱ्याच ठिकाणी धागाव, दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगलाई मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्यामध्ये खानापूर, विटा, मायानी, वडूज, निंदाल, देवडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पंढरपूर, सोलापूर दक्षिण भागामध्ये वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्यामध्ये धागलपूर, बिलर्जत, कानामडी या भागातील मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. सोलापूर जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोल, अंगार, वडोला, तांदवाडी जोरदार स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, बार्शी, अरणगाव आणि खोंडे सेल्सस मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भिगवण, केटूर, भिगवण रोड या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागात कर्जत, कुलधरण आणि श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, जामखेड, काडाष्टी मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, भगूर, पाथर्डी, राहुरी, देवळी, प्रवरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. पुणे जिल्ह्याकडे पुणे, सुसगाव, वाघोली, लोणी, कालबन, आळंदी, चाकण इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे जोर कमी राहील. चोंडी, अलिबाग, पेण इकडे मध्यम हलका राहील. शिरवळ, खोपोली, कसमातला मध्यम पावसाचा अंदाज आहे. पेठ, वाडा, आंबेगावला मध्यम स्वरूपात राहील. आणि घाटमाथ्याकडे भिवंडी, कल्याण, डोंबिवली, बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडाक, शहापूर, उंबरपाडा या भागात मध्यम स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे.
परळी, सरवडा, इगतपुरी, मुनगाव, वाडीबारे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, नाशिक इकडे मध्यम हलका पाऊस राहील. आणि जोरदार पावसाचा अंदाज समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, तिरडे, डुबरे आणि अहिल्यानगरचा उत्तर परिसर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये निमगाव, सिन्नर, मंजूर, महासाखरे, देवगाव, लासलगाव, पाटोदा, ओझूर, वणी, डोडांबे या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड तसेच चिमठाणे, नांदराणे या बऱ्याच भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. साक्री, बॅड, पिंपळणे, चोरवडलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अवड, आडगाव, हिरापुरा, धुळे जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये सनवसी, पिंपरी, उल्फा, देवगाव, कन्नड, हतनूर मध्यम स्वरूपात राहील. धाकीपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालम टाकली मध्यम स्वरूपात राहील. आणि जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज रामशेगोसोटा, तानवाडी, पानवाडी, काचोट पाचोट मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, दाभडी, सिल्लोड, भोकरदन हलका पाऊस राहील. बीड, गेवराईला मध्यम स्वरूपात राहील. येलम, चौसाळा, धारूरखेड, परळी, अंबेजोगाई आणि वडवणी, सेसल, सोनपेठला हलका मध्यम पाऊस राहील. तर मुसळधार पावसाचा अंदाज धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेटबोन दक्षिण भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच धाराशिवमध्ये धाराशिव, येडशीपेठ, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, कोंडे, सेल्सिअस, परांडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड या भागातही जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान लातूर जिल्ह्यात या भागात राहील. इतर भागामध्ये मध्यम हलका पाऊस राहील. नांदेड भागाला आणि परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कंधार, अहमदपूर, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जंतुलाई मध्यम स्वरूपात राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे पूर्णा, बसमत, भोकर, पेटोंबरी मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, उमरखेड, किनवट, ढाकणी मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूरलाही मध्यम हलका राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिमलाही मध्यम स्वरूपात राहील. मंगळूर, करचना, खेडा, परतूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर आणि चिखली, खेलवड, बुलढाणा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्यातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज चामोर्शी, गोटला जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर रात्रीच्या दरम्यान सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा मध्यम पावसाचा अंदाज राहील. सोलापूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. सातारा, अहिल्यानगर, पुणे जिल्ह्याचा काही परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे, रायगड, पालघर, नाशिक इकडे ढगाळ स्थिती राहील. अहिल्यानगरच्या भागात हलका मध्यम पाऊस राहील. जळगाव, नंदुरबारलाही ढगाळ वातावरण राहील. जळगाव, धुळे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिमला ढगाळ स्थिती राहील. बुलढाणा, अकोला, यवतमाळ इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे ढगाळ वातावरण रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात राहील? सातारा, पुणे, सोलापूरचा उत्तर परिसर, अहिल्यानगर, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा काही परिसर, श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड भागाला इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. तर महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसेच पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर पहाटेच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये अमरापूर, ढाकेपाल, पैठण, गंगापूर, वैजापूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लिंबे जळगाव, बिडकीन, सनवसी, पिंपरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अलकुपा, देवगाव, कन्नड, हतनोज, साईगव्हाण, चाळीसगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये मनमाड, नांदगाव, मालगाव, नांद्राणे मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे अरवी, बोकरूड, अंजंग, नवारी इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्यामध्ये धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामनेर, पाऊर, भौड, भडगाव, पाचोरा मुसळधार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच बदनापूर, दाभडीला जोरदार स्वरूपात राहील. काचूर पाचूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अमरापूर, हंसापूर, बालमटाकली मध्यम स्वरूपात राहील. बीड, गेवराई, उमापूर, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही आणि लातूरचा आणि धाराशिवचा बराचसा परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे गंगाखेड आणि परभणी, जरीबोरी, पाथरीला मध्यम स्वरूपात राहील. नांदेड भागाला ते हलका मध्यम पाऊस पहाटेच्या दरम्यान राहील. हिंगोली, वाशिमलाही हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळ आणि पहाटेच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.